बातमीपत्र सविस्तर पाहूया. बातमी आहे राजन साळवी यांच्या संदर्भातील. शक्ती प्रदर्शन करत राजन साळवी यांनी आज शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केलाय. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी हाती धनुष्यबाण घेतलं. मंत्री उदय सामंत आणि आमदार किरण सामंत हे देखील यावेळी उपस्थित होते. राजन साळवी यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. राजन साळवी यांच्याबाबत अनेक चर्चा देखील मध्यंतरी समोर आलेल्या होत्या. राजन साळवी हे कोणत्या पक्षामध्ये जाणार याबाबत निश्चित झालेलं नव्हतं. अखेर त्यांनी आज शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी पक्षप्रवेश केला आहे. मंत्री उदय सामंत आणि आमदार किरण सामंत हे देखील ह्या पक्षप्रवेशावेळी उपस्थित होते आणि अखेर आज त्यांनी शिंदेंच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे.
त्यांनी शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारून शिवसेनेमध्ये पुन्हा एकदा हातामध्ये धनुष्यबाण घेतला. ते आमचे सर्वांचे ज्येष्ठ सहकारी आदरणीय राजन साळवी, त्यांच्यासोबत आलेले सर्व त्यांचे कुटुंबीय, सर्व पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित शिवसैनिक बंधू आणि भगिनी. साळवी साहेबांनी त्यांचा शिवसेनेतील पूर्ण कार्य पूर्ण कार्यकाळ सांगितला, पण साळवी साहेब, आपण शिवसेना वाढवत असताना धनुष्यबाण हातात घेऊनच शिवसेना वाढवली.
इथं मालक आणि नोकर कोणी नाही, हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. कार्यकर्ता मी जरी असलो तरी सुद्धा मी कार्यकर्ता म्हणूनच काम करतो आहे. मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही कार्यकर्ता म्हणून काम करत होतो, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय. म्हणून या या पक्षामध्ये जो काम करेल तो पुढे जाईल. मला वाटतं एकदा कोल्हापूरला खासदार श्रीकांत शिंदे यांनी सांगितलं, हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. जो राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो काम करेगा वही राजा बनेगा.